पाचव्या टप्प्यातील निवडणूक प्रक्रिया आजपासून सुरू झाली. नाशिक मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. मात्र अद्याप महायुतीने नाशिकची जागा आणि येथील उमेदवार याबाबतचा निर्णय घेतलेला नाही. हा राजकीय तिढा केव्हा सुटणार याची प्रतीक्षा सध्या प्रत्येकाला लागली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या राजकीय प्रतिष्ठेचा विषय म्हणून राज्यातील ठाणे आणि नाशिक हे दोन्ही मतदारसंघ व तेथील उमेदवारीचा निर्णय रखडलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने नाशिक मतदारसंघाचा हट्ट कायम ठेवलाय. भारतीय जनता पक्षाचाही अजित पवार गटाला छुपा पाठिंबा आहे. त्यामुळे त्याबाबतचा निर्णय होऊ शकलेला नाही. त्याचा मोठा राजकीय परिणाम नाशिकच्या निवडणूक प्रचारावर दिसून येतोय. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून उमेदवार म्हणून प्रारंभी राज्याचे नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे चर्चेत होते. भुजबळ यांनी आता उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घेतली आहे. मात्र या जागेवरील त्यांचा रस कमी झालेला नाही. पडद्यामागून सूत्र हलवण्यात भुजबळ यांची यंत्रणा व्यस्त आहे. या सर्व वादात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची अपेक्षित असलेली उमेदवारीची घोषणा सातत्याने लांबत आहे. त्यामुळे शिंदे गटाचे कार्यकर्ते देखील नाराज आहेत. सगळ्यांनाच आता उमेदवारीची घोषणा केव्हा होणार याची प्रतीक्षा लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून गेल्या दोन दिवसात मोठ्या घडामोडी घडल्यात. माजी आमदार माणिकराव कोकाटे यांचं नाव भुजबळ यांनी पुढे केलंय. कोकाटे यांच्या अपेक्षा देखील आता वाढल्यात. त्यांनी पक्षाने संधी दिल्यास उमेदवारी करणार असल्याचं जाहीर केलंय. या संदर्भात कोकाटे यांच्यावर निकटवर्तीयांचा देखील दबाव आहे. कोकाटे यांना विरोध झाल्यास ऐनवेळी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून शेफाली भुजबळ यांचं नावही घेतलं जातंय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील आता उमेदवारी जाहीर झाल्यास निवडणुकीत उतरण्याची तयारी व क्षमता असलेल्या नेत्यालाच साथ द्यावी याचा आग्रह करतायत. या सर्व स्थितीत महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेच्या शिंदे गटाला पद्धतशीर ट्रॅक केलं जात असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी सातत्याने नाशिकची जागा शिंदे गटाकडेच राहील असं सांगितलंय. मुख्यमंत्र्यांनी गुरुवारी देखील या संदर्भात वक्तव्य केलंय. त्या स्थितीत विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे उमेदवार असतील, मात्र मुख्यमंत्री शिंदे विविध माहिती देत असले तरीही प्रत्यक्ष उमेदवारीची घोषणा आज तरी करतील का असा प्रश्न विचारला जातोय. महायुतीतील हा गोंधळ सहकारी पक्षांना आणि त्यांच्या उमेदवाराला अडचणीचा ठरण्याची चिन्ह आहेत. महायुतीत नाशिक आणि ठाणे या दोन्ही जागेवरून शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. सुरुवातीपासूनच भाजप स्थानिक पातळीवरील संख्याबळ दाखवत नाशिक हा आपला बालेकिल्ला असल्याचा दावा करतय.
आता यामध्ये भुजबळांनी जरी माघार घेतली असली तरी अजित पवार गटाची यात भर पडली आहे. त्यामुळे आता दादा आणि भाजप मिळून शिंदेंचा गेम करतायत अशी टोलेबाजी विरोधकांकडून होऊ लागली आहे. या दोन्ही मतदारसंघातल्या तिढ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? शिंदे आपले हे मतदारसंघ राखू शकतील का, की दोन्हींपैकी एका मतदारसंघावर त्यांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा sarkarnamaला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.